नाशिकहून खासदार हेमंत गोडसे शेकडो कार्यकर्त्यांसह वर्षावर दाखल झाले. तिथे गोडसेंच्या कार्यकर्त्यांची घोषणाबाजी झाली. महायुतीचा नाशिकचा उमेदवार अजून जाहीर झालेला नाहीये आणि त्यात गोडसेंचं तिकीट कापून राष्ट्रवादीच्या भुजबळांना उमेदवारी देणार असल्याची चर्चा आहे.
केला जातो आणि म्हणून इतर आग्रह धरण्यात आम्हाला असं वाटतं का, कारण इतरही ज्यावेळेस विधानसभा येतील.
महायुतीमध्ये नाशिक लोकसभेची निवडणूक घड्याळ चिन्हावरच लढली जाईल असं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलंय. या मतदारसंघामध्ये आपल्या नावाची चर्चा होती आणि त्यावर अजून काही ठरलेलं नाही असं त्यांनी सांगितलं. तसंच आपण देशामध्ये राहायला इच्छुक आहोत असं सूचक विधान त्यांनी केलं. वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार भावना गवळींच्या उमेदवारीवरून कार्यकर्ते संभ्रमात आहेत. तातडीनं भावना गवळींची उमेदवारी घोषित करा, अन्यथा मोठा निर्णय घेऊ असा इशारा गवळी समर्थकांनी शिंदे गटाला दिलाय. हातकणंगले मतदारसंघ उमेदवारीवरून सदाभाऊ खोत आक्रमक झालेत. आपण प्रस्थापितांचे ढोल वाजवायला जन्माला आलो नाही, आपण प्रस्थापितांचे गुलाम नाही अशा शब्दांमध्ये सदाभाऊंनी महायुतीला इशारा दिला. हातकणंगलेची जागा रयत क्रांती संघटनेलाच मिळायला हवी अशी त्यांची मागणी आहे आणि यासाठी ते आज मुख्यमंत्री आणि फडणवीसांची भेट घेणार आहेत. शरद पवार गटानं ट्वीट करत भाजपची पोलखोल केली आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपनं प्रचारावेळी अजित पवारांवर सत्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्याचे आरोप केले होते आणि त्यावेळच्या जाहिरातीमध्ये आजोबांना सोबत घेऊन पुन्हा भाजप प्रचार करत आहे. मात्र सत्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्यावर मौन बाळगलंय असं ट्वीट पवार गटानं केलंय.
अरे एक काळ होता जेव्हा घरच्या बायांले पाण्या.
वंचित बहुजन आघाडीचा वापर ते घराणेशाही वाचवण्यासाठी करत होते असा गंभीर आरोप प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीवर केलाय. त्यामुळे आपण वेगळा निर्णय घेतल्याचं सांगत आंबेडकरांनी मवियासोबत फारकत घेतली. वंचितनं घेतलेल्या निर्णयावर मोठ्या प्रमाणावर टीका होईल, मात्र आपण लोकांची नस ओळखतो असा दावा आंबेडकरांनी केलाय. प्रकाश आंबेडकरांसोबत विचारांचं रक्ताचं नातं आहे, त्यामुळे त्यांनी वेगळा निर्णय घेऊ नये अशी विनंती शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली. संविधानावर आलेल्या संकटाविरोधात एकत्र लढायचं दोघांमध्ये पाच मुद्दे समान आहेत.
प्रकाश आंबेडकरांना की आंबेडकर साहेब,
मवियाचे रस्ते आंबेडकरांसाठी खुले आहेत असं आव्हाड म्हणाले.
तुम्ही आंबेडकरी विचारांचे पुरस्कर्ते आहात, तुमचं रक्ताचं नातं आहे.
सांगली जागेवरून मवियातला वाद आता विकोपाला गेलाय. सांगलीची जागा ठाकरे गटानं जाहीर केली आहे, मवियानं जाहीर केली नसल्याचा टोला काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी लगावला आणि याबाबत कदमांनी थेट दिल्लीमध्ये काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंशी चर्चा केली. तर सांगलीची निवडणूक लढवणारच असा निर्धार काँग्रेसचे इच्छुक विशाल पाटील यांनी केला आहे.
ठरलेला नव्हता आणि ते आम्हाला मान्य नाही. कोल्हापूरची जागा.
माढा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी रणजितसिंह निंबाळकरांविरोधात बंडाचं निशाण फडकावलंय. अशामध्येच त्यांचे काका जयसिंह मोहिते पाटलांनी मोठं विधान केलंय. धैर्यशील मोहिते पाटील शरद पवार गटाकडून निवडणूक रिंगणामध्ये उतरतील, त्यांनी शरद पवार गटाकडूनच निवडणूक लढवावी असा लोकांचा आग्रह असल्याचं जयसिंह मोहिते पाटील म्हणाले.
तरी अजिबात घेऊ नका.
आपल्याला.
यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये यंदा भाकरी फिरवायचा शिंदे गटाचा विचार दिसतोय. शिवसेनेकडून मोहिनी नाईक यांच्या नावाची चाचपणी केली जाते. मोहिनी नाईक राष्ट्रवादीचे आमदार इंद्रनील नाईक यांच्या पत्नी आहेत. तर यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी संजय राठोड यांच्या नावाची चर्चा होती, मात्र आपण इच्छुक नसल्याचं त्यांनी मुख्यमंत्र्यांना कळवलंय. उद्धव ठाकरे गटानं स्वगृही परतलेले भाऊसाहेब वाकचौरे यांना शिर्डी लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. महायुतीकडून शिर्डीचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांचं नाव चर्चेत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सदाशिव लोखंडे विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे यांच्यामध्ये लढत होणार असल्याचं चित्र आहे.
हा माझ्या एका चुकीमुळे तेरा दिवसात.
महाविकास आघाडीमध्ये पालघरच्या जागेसाठी शरद पवार गट आग्रही आहे. ठाकरे गटाकडे उमेदवार नसल्यानं पालघरची जागा आपल्याला द्यावी अशी भूमिका शरद पवार गटाच्या नेत्यांनी बैठकीत मांडली. शरद पवार गटाकडून आमदार सुनील भुसार यांची पालघर लोकसभेसाठी संभाव्य उमेदवार म्हणून बैठकीत चर्चा झाली. चंद्रकांत खैरेंना उमेदवारी जाहीर होताच त्यांचे विरोधक आणि एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांनी त्यांना शुभेच्छा देत चिमटा काढलाय. तिकीट मिळणार नाही म्हणून खैरे घाबरले होते, आता पुन्हा हिरवा भगवा करू नका, लोकशाही मार्गाने लढू असा सल्ला त्यांनी खैरेंना दिलाय. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे गटाकडून अरविंद सावंत यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. आपल्याला तिसऱ्यांदा उमेदवारी दिल्याबद्दल त्यांनी उद्धव ठाकरे आणि पक्षाचे आभार मानले. तसंच ठाकरे गटाची जाहीर झालेली सतरा उमेदवारांची यादी ही विजयी उमेदवारांची यादी असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून राजन विचारे यांना उमेदवारी जाहीर झाली.
त्यांनी परत एकदा तिसऱ्यांदा दिली, ते पक्षात विश्वास ठेवलाच आहे आणि त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी मला काम करण्याची संधी या ठिकाणी मिळाली, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
आपल्याला तिसऱ्यांदा उमेदवारी देऊन पक्षानं विश्वास ठेवलाय आणि या विश्वासाला आपण कुठेही तडा जाऊ देणार नाही असं विचारे यावेळी म्हणाले. ठाण्याची जनताही आपल्यावरती विश्वास दाखवेल असा दावा त्यांनी केलाय.
ठाण्यामध्ये आपण दोन वेळा प्रतिनिधित्व केलं आहे आणि.
महाविकास आघाडीच्या उमेदवार रश्मी बर्वे यांनी नागपूरच्या रामटेक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. शक्ती प्रदर्शन करत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांनी अर्ज भरला. यावेळी काँग्रेस नेते सुनील केदार, राजेंद्र मुळक तसंच महाविकास आघाडीचे इतर नेते उपस्थित होते. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यावेळी उपस्थित नसल्याने चर्चांना उधाण आलं. मविआचे उमेदवार नामदेव किरसान यांनी गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यापूर्वी त्यांनी भव्य मिरवणूक काढून शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार उपस्थित होते. काँग्रेस उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीचा उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंसह महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. गेल्या पंचवीस वर्षानंतर पहिल्यांदाच ईव्हीएमवर पंजाचं चिन्ह पाहायला मिळाल्यानं ही निवडणूक आता अधिकच चुरशीची झाली आहे.
खासदार सुनील मेंढेंनी भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरला. मागचे पाच वर्ष खासदार असताना केलेल्या कामावर विश्वास ठेवून भाजपनं आपल्याला उमेदवारी दिली. पुढेही आपण जनतेच्या हिताची कामं करणार आहोत. साडेतीन लाख मतांनी निवडून येऊ असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले सातारा लोकसभा लढवण्यावर ठाम आहेत. दिल्लीमध्ये पक्षश्रेष्ठींशी भेट घेऊन परतल्यानंतर उदयनराजेंचं साताऱ्यामध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. जेसीबीतून उदयनराजेंवर पुष्पवृष्टी करण्यात आली. वर्धा प्रहार संघटनेच्या पन्नास कार्यकर्त्यांनी रक्तदान करून बच्चू कडूंना निवडणूक लढवण्याचं साकडं घातलं. कडूंनी लोकसभा सभागृहात जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न मांडावेत, त्यांना आपण मोठ्या संख्येनं विजयी करू असा विश्वास यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे यांचं फटाक्यांची आतिषबाजी आणि ढोल ताशाच्या गजरामध्ये स्वागत झालं. मविआच्या ठाकरे गटाकडून त्यांना उमेदवारी मिळाल्यानं कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यावेळी कार्यकर्त्यांनी हाती शिवसेनेचा झेंडा आणि खासदार सिन्नरचा वाघ अशा आशयाचे बॅनर्स घेऊन त्यांचं स्वागत केलं. हिंगोली लोकसभेसाठी उद्धव ठाकरे गटाकडून हिंगोली जिल्हाप्रमुख नागेश आष्टीकर यांना उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर आखाडा बाळापूरमध्ये कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष केला. यावेळी महाविकास आघाडीच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीनं संजय केवट यांना उमेदवारी जाहीर केली आणि संजय केवट एकलव्य सेनेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये सामाजिक कार्य करतात. मच्छीमार समाजाचा नेता म्हणून केवट यांची ओळख आहे. महाराष्ट्रात महायुती लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवारांच्या प्रचारासाठी स्टार प्रचारकांची नेमणूक करण्यात आली आणि या स्टार प्रचारकांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत. योगी आदित्यनाथ तसंच गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत असणार आहेत आणि याशिवाय भाजपचे इतर बडे नेतेही प्रचार करतील. हातकणंगलेमध्ये पक्षानं शमिका महाडिक यांना उमेदवारी दिली तर आम्ही निवडणूक लढवण्यासाठी तयार आहोत असं विधान राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांनी केलं. एकीकडे शिंदे गटाचे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना उमेदवारी डावलली जाईल अशी चर्चा आहे आणि अशावेळी धनंजय महाडिकांच्या विधानामुळे नेमकं काय होणार याची उत्सुकता आहे. पुण्यामध्ये आरपीआय आठवले गटाची आज राज्य कार्यकारिणीची बैठक होती. यामध्ये आरपीआय अध्यक्ष रामदास आठवले उपस्थित असतील. शिर्डीची जागा ही आरपीआयला मिळावी असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे आणि ही जागा मिळाली नाही तर महायुतीबाबत कार्यकर्ते वेगळा निर्णय घेण्यासाठी आठवलेंवर दबाव टाकण्याची शक्यता आहे.
धुळे लोकसभेसाठी भाजपनं तिसऱ्यांदा सुभाष भामरेंना तिकीट दिलंय. मात्र भामरेंच्या उमेदवारीला भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून विरोध होतोय. नाशिकच्या सटाण्यामध्ये धुळे भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांची चिंतन बैठक झाली. यामध्ये भामरेंवर भ्रष्टाचाराचे आरोप करत त्यांना उमेदवारी म्हणजे विषप्रयोग ठरेल असा आरोप करण्यात आला आहे. अमोल कीर्तीकरांना उत्तर पश्चिम मुंबईमधून ठाकरे गटाची उमेदवारी जाहीर होताच कीर्तीकरांना ईडीनं समन्स बजावले आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर तातडीनं बैठक घेतली. स्वतःला अमोल कीर्तीकर समजून कामाला लागा असे आदेश त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिलेत. तर भाजपनं खालच्या पातळीवरचं राजकारण केल्याचा आरोप खासदार अरविंद सावंत यांनी केला.
मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो आहे. आत्ता आपली पत्रकार परिषद आहे.
अमरावतीमध्ये निकृष्ट साड्या वाटल्यानं मेळघाटातल्या आदिवासी महिलांनी नवनीत राणांना खडे बोल सुनावले. होळीनिमित्त नवनीत राणा मेळघाट दौऱ्यावर असतानाची घटना आहे. यावर पुढल्या वेळी चांगल्या साड्या देण्याचं आश्वासन राणांनी दिलं आणि नुकतंच नवनीत राणांनी साड्या वाटल्या होत्या. त्या साड्यांच्या दर्जावरून महिला संतप्त झाल्या. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी पुण्यामधल्या वाडेश्वर कट्ट्यावर राजकीय गप्पांचा फड रंगला. महायुती महाविकास आघाडीसह अपक्ष उमेदवारांनी यामध्ये हजेरी लावली आणि आपणच निवडून येणार असा विश्वास या उमेदवारांनी व्यक्त केला. बारामती लोकसभा मतदारसंघातल्या कुस्तीगीरांचा स्नेह मेळावा पुण्यामध्ये झाला आणि त्याला अजित पवारांनी मार्गदर्शन केलं. क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कोणतीही अडचण येऊ द्यायची नाही आणि हे धोरण असल्याचं अजित पवारांनी यावेळी सांगितलं. पैलवानांची गदा आणि हनुमानाची प्रतिमा देत अजित पवारांचा यावेळी सत्कार करण्यात आला. बारामतीत तुकाराम बीज उत्सवामध्ये नणंद भावजय एकत्र आलेल्या पाहायला मिळाल्या. डोर्लेवाडी गावातल्या बीज उत्सवामध्ये बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवारांनी हजेरी लावली. बारामती लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर या संभाव्य प्रतिस्पर्धी उत्सवाच्या निमित्तानं पुन्हा एकदा समोरासमोर आल्या. देहूमध्ये खासदार श्रीरंग बारणे तुकोबांच्या दर्शनासाठी आले, मात्र राजकीय प्रतिक्रिया देण्यास त्यांनी नकार दिला. आपण जगद्गुरूंच्या दर्शनाला आलो त्यामुळे इथं राजकीय विषय नाही असं म्हणत त्यांनी मीडियाला हात जोडले. मावळसाठी महायुतीच्या उमेदवाराबाबत प्रश्न विचारल्यावर त्यांनी स्मितहास्य करत उत्तर देणं टाळलं. बीडमध्ये पंकजा मुंडेंना मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागलं. मराठा आरक्षण प्रश्नावर मराठा आंदोलकांनी पंकजा मुंडेंची गाडी अडवली. केज तालुक्यातल्या पावनधाम इथं अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. या सोहळ्यासाठी पंकजा मुंडे आल्या होत्या. यावेळची ही घटना आहे. अहमदनगरमध्ये सकल मराठा समाज एकच उमेदवार देणारे बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. उमेदवारीबाबत तालुक्यामध्ये बैठका घेऊन अंतिम अहवाल तीस मार्चला मनोज जरांगेंना दिला जाईल अशी माहिती सकल मराठा समाजानं दिली आहे.